नमस्कार मित्र, आज अ, मुलाला बसमध्ये बसून जातोय आणि रोज मुलगा विचारतो, पप्पा तुम्ही कपडे कधी घालणार आहे, तुम्ही कपडे का काढले? तर दुर्दैव आहे देशाचं की न्यायासाठी जर कपडे काढावं लागत असेल आणि जो ता त्रास माझ्या मुलाला झालेला आहे, जो अन्याय माझ्या परपंचावर झालेला आहे, जोपर्यंत समोरच्या अधिकाऱ्यांचे कपडे उतरत नाही तोपर्यंत मी कपडे घालणार नाही. माझ्यावर एक तर खोटा गुन्हा तयार करण्यात आला, मला खोट्या गुन्ह्यात फसवण्यात आलं. संस्था चालकाची नातेवाईक ॲडिशनल एस पी आल्या असल्यामुळे हे सगळं प्रकरण घडवण्यात आलेलं होतं. आणि आज ह्या माझ्या लहान लहान लेकरा बाळाला, माझ्या मुलीला, माझ्या लहान मुलांना पोलीस यंत्रणेने अक्षरशः इतका त्रास दिलेला आहे की त्याचं माप नाही. दोन दिवसापूर्वी पोलीस घरी आले होते तर अक्षरशः माझा जो मुलगा आहे लहान, हा घर सोडून पळून गेला. घरात दोन पोलीस आले म्हणून ते चौकशीसाठी आले होते, पण तो घर सोडून पळून गेला. आज रस्त्याला कुठं जर ॲम्ब्युलन्स वाजली वाजली तर तो घरामध्ये सायरा वायरा पळू लागलेला आहे. त्याच्या मानसिकतेवर इतका त्रास, म्हणजे त्याच्या मनावर इतका या लोकांनी दहशत निर्माण करून ठेवली. म्हणजे खरं सांगायचं झालं झालं तर याच्यामधील जे पोलीस अधिकारी होते, त्याच्यामध्ये जे सूरज मेढे म्हणून होते, त्यांनी रात्र रात्रभर संस्था चालकाच्या दारूच्या पार्ट्या करायच्या, दारू प्यायची आणि रात्री बारा एकला माझ्या घरी यायचं आणि मला त्रास द्यायचा, माझ्या परपंचाला त्रास द्यायचा. मला तर घर सोडून जावंच लागलं, पण माझ्या लहान लहान मुलाला घर सोडून आठ दिवसानंतर त्यांना पण घर सोडावं लागलं. त्यांचे अक्षरशः शिक्षण बुडून सुद्धा, शिक्षण बुडलं त्यांचं त्या काळामध्ये, त्यांना मला संघ घेऊन येणावं लागलं काही दिवस. या लहान मुलाच्या डोक्यावर इतका परिणाम केला त्या सूरज मेढे यांनी. अहो तुमच्याकडे एक काठी दिलेली, त्या काठीनी पोलिसांनी एक काठी दिलेली, तुम्ही पावड्याचे दांडके घेऊन घरी येतात दहशत माजवण्याकरता. बरं, माझ्या घरी येणारी पोलीस यंत्रणा, दिवसा येणारी पोलीस यंत्रणा वेगळी आणि माझ्या घरी रात्री दहशत माजवणारी पोलीस यंत्रणा वेगळी होती. मित्रांनो, माझी पोलीस महासंचालक यांना एकच हात जोडून विनंती आहे की लय झालं आता, लवकरात लवकर या प्रकरणाकडे लक्ष द्या आणि मला न्याय देण्याचा प्रयत्न करा. या प्रकरणामागचे खरे दहशतवादी सापडावा. संविधानिक पदावर बसून जे दहशत माजवताय, जे संस्था चालक आम्हा पैसा कमवून जे जनतेला वेठीस धरताय, अशा लहान लहान मुलाला त्रास देताय, मला न्यायासाठी आज माझे कपडे गेलेले, हे देशाला कुठंतरी कलंकित करणारी गोष्ट आहे, राज्याला कलंकित करणारी गोष्ट आहे. न्यायासाठी जर एखाद्या समाजसेवकाचे कपडे जात असतील तर खूप लज्जास्पद गोष्ट आहे. त्या अनुषंगाने लवकरात लवकर पोलीस महासंचालक यांनी या गोष्टीची चौकशी बसावी आणि माझ्या लहान लहान मुलाला मला न्याय देण्याचा प्रयत्न करीत माझे कपडे मला परत द्यावे. जय जवान जय.